मी एक भगवंताची गवळण मथुरेची म्हणू लागलेली आहे का, कारण आवाज चांगला असला तर गाणं छान वाटतं, आवाज चांगला नसला तर गाणं छान वाटत नाही माणसाला. मला तर माहिती असं, कारण आवाज छान असला तर गाणं चांगलं वाटतं. मी एक गवळण तुम्हाला म्हणून देते, कशी येते ऐका. त्याला द्या वाटले मार्क द्या तर न द्या, त्याचा विषय नाही. मला नामस्मरण करायचं आहे, त्याच्याबद्दलचा माझा वाद नाही, पण त्याच्यातून तुम्हाला म्हणून दाखवते मी. जाऊ दे ग मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेच्या बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. निघून गेल्या गवळणी साऱ्या, निघून गेल्या गवळणी, अडवू नको रे शारंग पाणी. निघून गेल्या गवळणी, अडवू नको रे शारंग पाणी. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेच्या बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. निघून गेला गवळणी थाट, निघून गेला गवळणी थाट, अडवू नको रे माझी वाट, अडवू नको रे माझी वाट. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेच्या बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
एका जनार्दनी इनविती राधा, एका जनार्दनी इनविती राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, राधा लागली हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेच्या बाजाराला. नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. गोपाल कृष्ण भगवान की. कृष्ण चरित्र म्हणजे अंगावर रोमांच येतात, रोमांच, अशा गवळणी, असे गाणे, असं कृष्ण चरित्र आहे. कृष्ण चरित्र म्हणजे साधन आहे, सगळ्या सारातलं सार कृष्ण चरित्र असणार असं या ठिकाणी पूर्ण विराम.